अलीकडच्या काळात नैसर्गिक आपत्ती आणि अनियमित पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शेती पाण्यात गेली, पिकं वाया गेली आणि मेहनतीचा संपूर्ण हिशोबच कोलमडला. पण या संकटाच्या काळात महाराष्ट्र राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम उभं राहिले. सरकारने नुकतंच 31,628 कोटीचं मदत पॅकेज जाहीर केलंय, जे थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणि पुनर्बांधणीसाठी वापरलं जाणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 6,175 कोटीची मदत दिली जाणार आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 प्रति हेक्टर, हंगामी बागायतदार 27,000 प्रति हेक्टर आणि कायम बागायती शेतकऱ्यांना 32,500 प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. तसंच बियाणं आणि इतर सर्व प्रकारच्या शेती कामांसाठी 10,000 प्रति हेक्टर सहाय्य आणि पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना 17,000 प्रति हेक्टर अतिरिक्त मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत म्हणजे फक्त आर्थिक सहाय्य नाही, तर शेतकऱ्यांच्या श्रमाचं, त्यांच्या घामाचं आणि मातीतल्या नात्याचं सन्मान आहे. महाराष्ट्र शासनाचं हे पाऊल शेतकरी पुन्हा उभा राहील आणि शेती पुन्हा फुलेल या विश्वासाचं प्रतीक आहे. maharshtra shasan, शेतकऱ्यांसाठी, शेतीसाठी, मातीतल्या माणसासाठी.